संदीप पाठक फॅन क्लब तसेच केशरिया प्रतिष्ठानच्या वतीने हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ शहरात पक्ष्यांसाठी खाद्य आणि पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. औंढानागनाथ शहरात विविध ठिकाणी मातीच्या भांड्यात पाणी आणि खाद्य ठेवून ते घराच्या छतावर झाडांना लटकवण्यात आलंय. यामुळे पक्ष्यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाल्याने marathi अभिनेते संदीप पाठक फॅन क्लब आणि केशरिया प्रतिष्ठान यांच्या वतीनं राबवण्यात आलेल्या या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक होत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू असून पिण्याच्या पाण्यासाठी पक्षी परिसरात भटकंती करतायत. त्यामुळे या पक्ष्यांना पिण्यासाठी पाणी उपलब्ध व्हावं म्हणून गेल्या चार पाच वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातोय. यावर्षी देखील एकूण दोनशे तीस पसरट मातीचे भांडे तयार करत त्यात खाद्य आणि पाणी ठेवण्यात आलंय. यावेळी डॉक्टर सीमा अभय देशपांडे यांच्या हस्ते या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी डॉक्टर अभय देशपांडे, डॉक्टर रामदास गीते, वृक्षप्रेमी महेश खुळखुळे, डॉक्टर सीमा देशपांडे, गणेश यन्नावार, अजय गाडेकर, काव्या देशपांडे आदी उपस्थित होते.
सध्या उन्हाळा चालू आहे आणि वृक्षतोडीमुळे टेम्परेचर खूप वाढलेलं आहे आणि दरवर्षी संदीप पाठक फ्लॅन फॅन क्लबतर्फे औंढा शहरामध्ये प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, त्यांना वाचवण्यासाठी अन्न अन्नाची म्हणजे दाण्याची आणि पाण्याची व्यवस्था करण्यात येते. आम्ही दरवर्षीप्रमाणे गेल्या सात वर्षापासून घराच्या टेरेसवरती मातीच्या भांड्यामध्ये पक्ष्यांसाठी पाण्याची आणि दाण्याची व्यवस्था करतो. तर सर्व जनतेला माझं आवाहन आहे की संदीप पाठक फॅन क्लबला फॉलो करण्यासाठी किंवा त्यांना सपोर्ट म्हणून आपण सर्वांनी प्राण्यांना वाचवण्यासाठी, पक्ष्यांना वाचवण्यासाठी दाण्याची आणि पाण्याची व्यवस्था स्व आपल्या टेरेसवरती करावी, मातीच्या भांड्यामध्ये करावी, असं सर्व जनतेला मी आवाहन करते.
काव्या अभय देशपांडे. आता सध्या उन्हाळा चाल चालू आहे आणि मी माझ्या चि चिन्नूताईला वाचवण्यासाठी असा दाण्याचा आणि पाण्याचा उपक्रम केलेला आहे. माझी अशी विनंती आहे की तुम्ही पण आपल्या चिऊताईला वाचवायला असे दाणे आणि पाण्याची दाणे आणि पाण्याचा उपक्रम करावा.
प्रतिनिधी Dattatray Shegukar, news today twenty four, Aundha Nagnath, Hingoli.